मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Nashik महानगरपालिका प्रभाग क्रमांक दहा अशोकनगर भागातील पाणी प्रश्न तापला. माजी नगरसेवक, भावी नगरसेवकांची आंदोलने, श्रेयवादाने पाण्याला उकळ्या. खरं तर कोणतीही आग असली तरी पाणी ही आग विझवते आणि वातावरणामध्ये थंडावा निर्माण करते. मात्र सातपूरच्या अशोकनगर येथील सप्तशृंगी मंदिर परिसरातील पाणी टंचाईने वातावरण चांगलेच तापले आहे. भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाच्या अर्थात मित्र पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये श्रेयाची लढाई सुरू झाली आहे. माजी नगरसेवक, भावी नगरसेवक, इच्छुक उमेदवार यांनी आंदोलने, जलशुद्धीकरण केंद्रावर पाहणी दौरे, अधिकाऱ्यांना धारेवर धरणे यामुळे पाणी चांगलेच तापले आहे. या राजकीय पाण्याला चांगल्याच उकळ्या फुटत आहेत. दरम्यान पाणी टंचाई दूर करण्यासाठी चार कोटी पंच्याहत्तर लाख रुपये खर्चास मंजुरी मिळाली असून लवकरच वीस दशलक्ष क्षमतेच्या जलकुंभ कामाचे भूमिपूजन करण्यात येईल, अशी माहिती आमदार सौ सीमाताई हिरे यांनी सन्मानशी बोलताना दिली. सातपूरच्या अशोकनगर येथील पाणी प्रश्न चांगलाच तापल्याची ही क्षणचित्रे.
सांग रे तू, तो धारणकरलाच कोण आला पाहिजे. हा, मी झालं पाहिजे सगळे एक तास बोलणार धारणकर काय फायदा होतो?
धारण वेगळे ना, धारण फोन नाही उचलत येते, फोन नाही उचलत आहे.
मिठी बघ, मिठी बघ.
हो,
धारण करला तू इथं ये म्हणा, काय धारण कर. मधील गेल्या सहा महिन्यापासून बऱ्याच एरियात पाणी पुरवठा विस्कळीत झालेला आहे. नागरिकांचे फोन येतात, आम्ही वालमन संबंधित अधिकाऱ्यांना फोन करतो, एक दिवसाचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. आपल्या धरणात मुबलक पाणी आहे, फक्त अधिकाऱ्यांच्या संगमनात म्हणायचं जातो. मागील एक वर्षापूर्वी आपण टांगीचा प्रस्ताव मंजूर करून ठेकेदाराला वर्क ऑर्डर देण्यात दिरंगाई केल्यामुळे तो टेंडर रद्द झालं. परत नवीन टेंडर काढून आता वर्क ऑर्डर झालेली, लवकरात जलकुंभाचं कामही सुरू होणार आहे, पण त्याच्यापूर्वी जलकुंभ पूर्ण व्हायला कमीत कमी एक वर्ष लागणार आहे.
पाणी येतं आठ मध्ये नऊ, प्रभाग नऊ नऊ आणि आठ मध्ये का बरं पाणी? दहा मध्येच काय प्रॉब्लेम आहे? दहा मध्येच काय प्रॉब्लेम आहे?
तुमच्याकडे दहा आहे ना, तुम्ही दहाची जबाबदारी का नाही स्वीकारत?
दहा दहा काय प्रॉब्लेम आहे?
तुम्ही दहाची जबाबदारी का नाही स्वीकारत? दोन महिन्यापासून आले.
आज आम्ही सप्तशृंगी मंदिरामध्ये सगळे नागरिक जमा झालेलो आहे, कारण की तीन चार महिन्यापासून पाणी खूप खंडित येत आहे, कारण की मे महिन्यापासून तर पाऊस चालू आहे, तर पाण्याचं दुष्काळ हा यायलाच नको पाहिजे. नाशिक.
अशोकनगरच्या सप्तशृंगी मंदिर परिसरामध्ये पाण्याचा प्रश्न गेल्या महिन्या दोन महिन्यापासून चांगलाच गाजत आहे आणि त्यावरून श्रेयवादही गाजत आहे. या निमित्ताने सातपूरच्या माजी प्रभाग सभापती आणि प्रभाग क्रमांक दहाच्या भारतीय जनता पक्षाच्या जी नगरसेविका सौभाग्यवती माधुरीताई बोलकर ही आपली भूमिका मांडतायत.
काल प्रभागातल्या नागरिकांच्या खूप समस्या होत्या. दोन महिन्यापासनं पाणी खूप खंडित झालेलं आहे. वारंवार महिलांच्या प्रभागातनं फोन येतोय, वारंवार तक्रार करून सुद्धा पाणी पुरवठा सुरळीत होत नाही. त्या संदर्भात आम्ही सप्तशृंगी मन मंदिरामध्ये महिलांनी हंडा मोर्चा हा काढलेला होता. त्या संदर्भामध्ये आम्ही सगळे महिला, सगळे पदा पदाधिकारी आणि संपूर्ण महापालिकेचे अधिकारी यांना बोलून तिथं सगळ्यांना पाहणी केली. आम्ही फिल्टर प्लॅनवरही जाऊन आलो. काल दिवसभर सकाळी दहा ते तीन वाजेपर्यंत आम्ही तिथं फिल्टर प्लॅनवर होतो. सगळे परिसर म्हणजे फिल्टर प्लॅनवर जाऊन आम्ही सगळं बघितलं की टाकीत पाणी किती आहे. एवढं धरणामध्ये पाणी असून सुद्धा आपल्याला पाणी पूर्णपणे मिळत नाही. प्रभागामध्ये महिलांना वारंवार समस्या, महिलांच्या समस्या सोडण्यात आम्हाला यश येत नाही. आम्ही महापालिकेला दोन दिवसाची वॉर्निंग दिलेली आहे की दोन दिवसापर्यंत आम्हाला सुरळीत पाणी नाही झालं तर आम्ही शुक्रवारच्या दिवशी हंडा मोर्चा हा राजीव गांधी भवनला काढणार आहे.
ओके. याच पाणी प्रश्नाबाबत भारतीय जनता पक्षाचे माजी मंडल अध्यक्ष श्री भगवान काकड हे बोलतायत.
काल जो पाणी प्रश्नावर आमच्या भगिनी माधुरीताईंनी जो आवाज उठवला आणि सातत्याने अशोकनगर परिसर, अशोकनगर असो, दत्त मंदिर असो, सप्तशृंगी देवी जाधव संकुल परिसर आहे, राज्य कर्मचारी सर्व वसाहत मौले हॉलपर्यंत इथले जे नागरिक आहे वेळोवेळी आमच्या भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांकडे पाणी प्रश्न मांडित असतात आणि ते सोडवत असतात. आणि आमच्या माधुरीताईंच्या पाठपुराव्याने जो आमदार सीमाताई हिरे यांच्या माध्यमातून आम्ही गेल्या दोन महिन्यापूर्वी नाशिक महानगरपालिकेमध्ये पाणी प्रश्नावर एक बैठक घेतली होती आणि त्यावरती सविस्तर असं चर्चा होऊन माननीय आयुक्तांनी नाशिक सातपूर भागातील पाणी प्रश्न सोडवण्यासाठी मोठी अशी भूमिका बजावलेली आहे.
ओके. आणि राधाकृष्ण नगर येथे याच काळामध्ये जलकुंभ बांधण्यात आला, त्याचा काही फायदा झालाय का?
त्या त्याचं जे पाणी आहे त्या जलकुंभाचं ते पाणी राधाकृष्णासाठी नाहीच आहे. ते पाणी जे आहे इतरत्र भागा, पिंपळगावला एक लाईन जोडली, बाकीची जी लाईन जी आहे अशोकनगर भागामध्ये जोडलेली आहे. राधाकृष्ण नगर आणि जो विश्वासनगरचा जो परिसर आहे त्या परिसरामध्ये सुद्धा पाण्याची फार मोठी समस्या एवढ्या दोन तीन महिन्यापासून चालू झालेली आहे आणि नागरिकांचा प्रचंड त्रास आम्हाला होत आहे आणि त्याच्यावरती निश्चितपणे काहीतरी तोडगा काढावा त्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी सगळे एकत्र झालेलो आहे. परंतु बोलकरताईच्या माध्यमातून जलकुंभ मंजूर झाला आणि त्या नेहमी आंदोलन करताय, पण खऱ्या अर्थानं त्या आंदोलनाचं कोणीतरी वेगळेच लोक श्रेय घेत आहे. आम्हाला ते श्रेय घेण्यावरून आमचं काही दुमत नाही, परंतु जो माणूस काम करतो त्या कामाची पावती त्याला मिळाली पाहिजे, एवढंच आमचं स्पष्ट मत आहे. आणि महापालिकेने सुद्धा जर लवकरात लवकर त्याच्यावर तोडगा नाही काढला तर आम्ही संपूर्णपणे त्या भागामध्ये दहा नंबरमध्ये सर्व सामाजिक जे लोक आहे ते निश्चितपणे तिथं मोठं आंदोलन उभं करू. यात.
जनता पक्षाचे सदस्य, रायगड प्रतिष्ठानचे अध्यक्ष समाधान देवरे हे आपल्याशी बोलतायत. मला वाटतं दोन तीन दिवसापूर्वी आपण त्या भागामध्ये गेले होते आणि तिथल्या नागरिकांशी काही चर्चा केली होती, असंही काही कानावर आले, नेमकं काय?
खरं तर परवाच्या दिवशी जेव्हा आपण संपूर्ण एक्कावन्न मंदिरं प्रभाग क्रमांक दहामधील एकत्र करत असताना त्या एक्कावन्न मंदिरांना निर्माल्य कलश आपण देत आहोत आणि मंगळवारी निर्माल्य जमा करण्यासाठी जी गाडी चालू करायची होती त्याच्यासाठी आम्ही सप्तशृंगी मंदिर या ठिकाणी गेलो. तिथं जे काही तिथलं मंडळाचे ट्रस्टी होते, भोरकाका होते, इतर सगळ्या महिला होत्या, त्यांनी माझ्याजवळ हेच सांगितलं की आम्ही बोलकरताईंशी बोलणं झालेले भाऊ, परंतु आमचा पाण्याचा प्रश्न मिटत नाही. त्याच दिवशी परवाच्या दिवशी ऑलरेडी आम्ही नियोजन केलं होतं. मी सप्तशृंगी मंदिरवासियांना सगळ्यांना मी सांगितलं होतं की आम्ही त्याच वेळेस जे पाणी पुरवठ्याचे जे आपले अभियंता आहेत सुरेकर साहेबांना फोन केला, परंतु त्यांनी मला सांगितलं की माझी तब्येत बरोबर नाही, दोन दिवस जाऊ द्या. तर मी त्यांना सांगितलं की गुरुवारपर्यंत जर हा प्रश्न सुटला नाही तर आम्ही शुक्रवारी भारतीय जनता पार्टीचे सगळे पदाधिकाऱ्यांच्या वतीने आम्ही मोठं आंदोलन छेडणार आहोत. तीच बातमी आम्ही पुढे शनी मंदिरामध्ये गेलो, तिथं सुद्धा देवडे म्हणून आहेत अध्यक्ष, त्यांची त्यांनी पण हीच कंप्लेंट केली, पाणी नाही. त्यांना मी सांगितलं की आम्ही न लवकरात लवकर ह्या गोष्टीवर शुक्रवारी आपल्याला आंदोलन करायचे. जाधव संकुलला गेलो, तिथल्या महिलांनी मिटिंग घेतली, तिथं पण मी सांगितलं की तुम्ही फक्त गुरुवार जाऊ द्या, शुक्रवारच्या दिवशी त्यांनी मला शब्द दिला जाधव संकुलच्या महिलांनी, आम्ही हजार महिला तुमच्याबरोबर यायला तयार आहोत, परंतु आमचा पाण्याचा प्रश्न सोडवा. जेव्हा मी बोलकर साहेबांशी बोललो की बोलकर साहेब असा असा सगळ्या नागरिकांचा प्रश्न आहे, तेव्हा ते बोलले की भाऊ मी अधिकाऱ्यांशी पूर्ण कॉन्टॅक्टमध्ये, त्यांनी मला सगळे कॉल दाखवले, जरी महिलांनी किंवा पुरुषांनी तुमच्याकडे कंप्लेंट केली असेल, तुम्ही सांगत असाल तर आपण शुक्रवारी मोठं आंदोलन छेडू. आणि आमचं हे ठरत असताना सर्व पदाधिकाऱ्यांची मिटिंग घेतली त्यांनी. बोलकरताईंनी सांगितलं की भगवान भाऊ, राजू दराडे, सा सांगळे आप्पा, आपण सगळे एकत्र येऊ आणि ह्या गोष्टीवर पाणी मिळत नाही तोपर्यंत आपण आंदोलन मागे घ्यायचं नाही असं ठरलं होतं. परंतु बोलकर साहेबांनी सांगितलं की मी फुट पाठपुरावा करतोय, तुम्ही दोन दिवस शांत राहा, आपण लवकरात लवकर त्याचा पर्याय काढला आहे.
बोलकर साहेब, अशोकनगरच्या सप्तशृंगी नगर भागामध्ये नेमका पाण्याचा प्रश्न का निर्माण झालाय?
पाण्याचा प्रश्न निर्माणाचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हटलं तर दोन हजार नऊ नंतर जी जनगणना असते त्या आधारे आपली इथे लोकवस्ती खूप वाढली, नवीन एरिया डेव्हलप झाला आणि अधिकाऱ्यांनी याच्यावर कुठलाही अभ्यास न करता पा आहे त्या लाईनवर कनेक्शन देत गेले, लाईन आहे तेवढ्या ठेवल्या आणि जो फिल्टर पॅनवरून आपल्याला आपला जो वाटा असतो पाण्याचा नगराचा तो वाढवला गेला नाही. आणि आपल्याला बायपासचं वास्तुनगर, स्वामी विवेकानंद नगर, सप्तशृंगी मंदिर म्हणजे तीस ते चाळीस टक्के प्रभाग आपला हा बायपासवर आहे. बायपासवर बायपासवर असल्यामुळे काय होतंय, वरून पाणी कमी झालं का प्रेशर डाऊन होतं आणि स्टोरेजला टाक्या नसल्यामुळे बऱ्याचशा अडचणी येतात.
दीड इंच कमी पाणी असतं.
तर माननीय आमदार सीमाताई हिरे यांच्या माध्यमातून एक वर्षापासून मी स्वतः आयुक्तांची मिटिंग घेतली. त्या आयुक्त मिटिंग त्यावेळेला भगवान भाऊ काकडे होते, आमचे पदाधिकारी होते. तर आयुक्तांच्या लक्षात आणून दिलं तर प्रभाग हा डेव्हलप झाला. मी स्वतः बिल्डर आहे, माझे इथं कमीत कमी हजार ते बाराशे रोज फ्लॅट झाले आहेत. असे माझ्यासारखे असंख्य बिल्डर आहेत. खूप एरिया जोरात डेव्हलप झालेला आहे.
नगररचनाकडे तुम्ही माहिती काढा आणि त्या आधारे तुम्ही जलकुंभ मंजूर करा. तर जलकुंभ मंजूर झाला. वर्क ऑर्डरच्या टायमाला कॉन्ट्रॅक्टरने वर्क ऑर्डर घेतली नाही, परत ती फाईल रद्द झाली. त्याच्यानंतर परत नवीन सुरुवात करावी लागली. मग मला त्यांनी सांगितलं बा तुम्ही तो जे आर दाखवा. तर अकरा आठ दोन हजार नऊ रोजी महापालिकेचा ठराव आहे, कोणत्या एरियाला किती पाणी पाहिजे बा हिशोबाने लोकसंख्या, तो ठराव काढला व त्याच्यानंतर आपल्या परिसरातले किती बंगले झालेले आहेत, कोणत्या कॉलनी वाईज सर्व काढलं, किती बंगले किती फ्लॅट आहेत, या सर्व गोष्टीचा अभ्यास करून सदरने अभियंत्यांना महापालिकेच्या सर्व माहिती दिली व सीमाताईंनी परत आपल्या खत्री मॅडमांची मिटिंग घेऊन हा जलकुंभ मंजूर केलेला आहे. या जलकुंभाचं पूर्ण श्रेय आमदार सीमाताई हिरे यांच्यामुळे शक्य झालेलं आहे, कारण आम्ही आता सध्या नगरसेवक नाही आहेत, एक भाजपचे पदाधिकारी म्हणून आम्ही तिथे सर्व गेलो आणि प्रशासनाला ताईंनी त्यांच्या भाषेत सांगितलं तुम्हाला लवकरात लवकर जलकुंभ मंजूर करा. फक्त मी एक त्याच्यातला दुवा होता, जे कागद लागले ते मी पाठपुरावा केलेला आहे आणि येणाऱ्या एवढ्या आठ ते पंधरा दिवसात माननीय आमदारांच्या माध्यमातून जलकुंभाचं भूमिपूजन होणार आहे आणि साधारण एक वर्षात हा कायमचा प्रॉब्लेम आपला सॉल्व्ह होणार आहे.
अच्छा, किती दशलक्ष क्षमतेचा?
म्हणजे साधारण हा वीस दशलक्षाचा जलकुंभ आहे. चार कोटी पंच्याहत्तर लाख निधी मंजूर झालेला आहे. कॉन्ट्रॅक्टर बी नेमला गेलेला आहे. एक आमदार ताईंच्या माध्यमातून वरिष्ठांचे बोलणं चालू आहे, एखादी मंत्र्याची तारीख माहिती तर ठीक, नाही तर ताईंच्या माध्यमातून आम्ही लवकरात लवकर याचं भूमिपूजन करून कायमस्वरूपी या एरियाचा हा प्रश्न पुढच्या वीस वर्षासाठी सुटणार आहे.
ओके राजाभाऊ, आत्ताच इंद्रभान आपण सांगितलं की श्रेयाची लढाई आहे, नेमकं काय म्हणजे कोण कोण श्रेय घेत आहे, काय घेत आहे?
मागील आठ दहा वर्षात जे झोपी गेलेले जागे झाले आता, आणि ह्या झोपी गेलेल्या जागे झाल्याने प्रभागात कुठलंही लक्ष न दिल्यामुळं ही परिस्थिती उद्भवलेली आहे. आणि ह्या अशा हा एक प्रकारचा तो इव्हेंटच केला त्यांनी असं मला वाटतं या प्रथमदर्शनी या सगळ्या प्रकरणात. तर मूळ काम जर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जर आपल्या माजी नगरसेवक बोलकरताई आणि ह्या मतदारसंघाचे आमदार सीमाताई हिरे यांच्या पाठपुराव्याला आता यश आलेलं आहे आणि जलकुंभाचं काम आता भूमिपूजनाचं काम आता लवकरच होईल. त्यामुळे.
यानंतर भारतीय जनता पक्षाच्या सातपूर मंडल उपाध्यक्ष सौ कल्पना पाटोळे हे आपल्या भूमिका सांगतायत.
अ, गेल्या महिन्याभरापासून अ, प्रभागामध्ये नागरिकांना पाण्याच्या खूप मोठ्या समस्या उद्भवत आहेत. गढूळ पाणी येणं, का पाण्यामध्ये कचरा येणं आणि वेळेवर पाणी न येणं, कमी दाबाच्या अ, याच्यामध्ये पाणी येणं, अशा खूप साऱ्या समस्यांना नागरिकांना तोंड द्यावं लागतंय. तर अ, त्यामुळेच आज आम्ही अ, भा- अ, बी- भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी इथे जमलेलो आहोत आणि मी भारतीय जनता पार्टीच्या प सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने अ, पाणी पुरवठा अधिकाऱ्यांना निवेदन देते की त्यांनी लवकरात लवकर ह्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करावे.
Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.